अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादा, तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि आज आम्ही निघालेलो आहोत जेजुरीच्या खंडेरायाच्या दर्शनाला. तर तर छान असं रविवारचं खंडोबाचं दर्शन होणार आहे. तर आमच्यासोबत तुम्हीही दर्शन घ्यायला चला. तर तर आता आम्ही हडपसरच्या जवळपास पोहोचलेलो आहोत. तर बघा, इथं पहाटेचे चार वाजलेले आहेत आणि पहाटे चारचा असा नजारा इथला आहे. तर सर्व काही आम्हाला साडेसहा वाजले ताईच्या घरी पोहोचायला. तर सर्व काही उरकून आम्ही आंघोळ वगैरे नाश्ता करून आता निघालेलो आहोत जेजुरीला. तर जाता जाता इथं विठ्ठलाचं दर्शनही झालेलं आहे. तर छान असा रिक्षा केलेला होता जेजुरीला जाण्यासाठी आणि आम्ही आता जेजुरीच्या प्रवासासाठी निघालेलो आहोत. तर बघा, सकाळचं वातावरण छान असं आहे. तर आता आम्ही पोहोचलेलो आहोत तिथं जेजुरीमध्ये. तर चला, आजचा दिवस कसा जातो तो बघूया. तर सर्व काही दर्शन छान घडावं. तर बघा, आता हे जे तुम्हाला इकडल्या साईडला जो डोंगर दिसतो, तर तो तिथपर्यंत आपल्याला डोंगर चढून जुन्या गडावर जायचं आहे की जिथं म्हाळसा देवीचं मंदिर आहे. म्हाळसा देवीचं दर्शनाला सगळ्यात आधी म्हाळसा देवीच्या दर्शनाला जातात, म्हणून आम्ही पण आज जुन्या गडावर निघालेलो आहोत. तर कडे पठारावर. तर बघूया कसा प्रवास आजचा होतो तो. तर आता आम्ही थोड्या खूप लांबपर्यंत पोहोचलो. तर इथप इथे या गडावर आम्हाला जो हा डोंगर दिसतो, तर इथं आम्हाला जायचं आहे. तर खूप लांबचा प्रवास आहे, पण जायचं तर आहे दर्शनाला. तर आता अर्ध्या वाटेपर्यंत आम्ही इथं पोहोचलेलो आहोत कडेपठारापर्यंत. तर इथं यांनी देवाला भेटवलं पण इथे भंडारा ते लावून पूजा केली. तर इथं कोटंबा देव पुन्हा वसारी सर्व काही आम्ही घेऊन आलेलो आहोत खंडोबाच्या दर्शनासाठी. तर छान असं इथं दर्शन झालेलं आहे. तर आ इथून आणखीन अर्धा रस्ता पुढे आहे जाण्याचा. तर पटपट पटपट अशा पायऱ्या आम्ही चढलो. तर खूप वेळ लागला आणि सर्व काही पायऱ्या चढून चढून दमले, पण लहान लेकरांना मग तर थोडासुद्धा कंटाळा आला नाही पायऱ्या चढायचा. तर आता इथपर्यंत आम्ही पोहोचलेलो आहोत. जसं जसं वरी जाईल तसं तसं तो डोंगरावरचा झेंडा बघून बघून कधी तिथपर्यंत आम्ही पोहोचल असं झालं होतं. तर पायऱ्या चढताना दमही तितकाच लागत होता. तर त्या कोपऱ्या ह्या कोपऱ्यापर्यंत त्या कोपऱ्यापर्यंत आम्हाला जायचं आहे. तर चला जाऊया.
तर बघा, इथं थोड्या वेळ थांबलो आम्ही. नंतर इथं लिंबू सरबत सर्वांनी पिलं, जेणेकरून वरी चढण्यासाठी थोडीशी एनर्जी यावी.
बारा वाजता सुरू केला होता रस्ता आपण, आता दोन अडीच वाजायले.
तर चालून चालून खूप दम लागलेला आहे इथं. तर थोडं उठत बसत थोडं उठत बसत असं आम्ही अखेर शेवटी कडे पठारावर पोहोचलेलो आहोत. तर इथं म्हाळसा देवीचं दर म्हाळसा देवीचं दर्शन घेऊया. मध्ये कॅमेरा अलाउड नसल्यामुळे तुम्हाला इथपर्यंतच मी इथलं दर्शन दाखवणार आहे.
आता सध्या खालच्या गडावर आलो.
तर बघा, ज्यावेळेस आपण इतका रस्ता, खरं तर म्हणायला गेलं तर आम्ही वीस पंचवीस किलोमीटर तर अंतर पार पार केलं असेल, नाही तर त्याच्यापेक्षाही जास्त अंतर आम्ही आज चाललेलो आहोत, ते पण खंडोबाच्या दर्शनासाठी.
नाही होत.
कारण खूप वर्षांनी आम्ही जेजुरीला आलो, म्हणजे खूप वर्षांनी म्हणजे पहिल्याच वेळेस मी तर जेजुरीला आलेली आहे. तर एवढं अंतर पार करून आम्ही इथे इथपर्यंत पोहोचलेलो आहोत. तर सर्व काही नारळ, पेढा, फूल, उदबत्ती सर्व काही इथं घेतलेलं होतं आम्ही. नंतर भंडारा उधळण्यासाठी भंडारा खोबरं पण घेतलेलं आहे. तर बघा, इथं वेगवेगळी हॉटेल्स ते आहेत जेवणासाठी, खानावळीची दुकानं, हॉटेल इथे आहेत. तर इथं मी एक तेलाची बॉटल घेतलेली आहे. तर तेलाची बॉटल का घेतलेली आहे, तर जिथं होम असतो तिथं आपण तेल जाळायचं आहे. बघा, आपल्या घरी जागरण गोंधळाचा कार्यक्रम असला तर रात्रभर तेल जाळतात. तर त्याचप्रमाणे थोडंसं आपण होमात तेल टाकलेलं, तेल जाळलेलं पण आपल्या परिवारासाठी आणि आपल्यासाठी चांगलं असतं.
ही गर्दी कुठून यायली? खालून खालून खालून. इथं का? इथं तेल ही गर्दी कुठून यायली? अहो खाली गेले काय तिकडून असंच विचारा किती तेल कुठून? मला आतमध्ये दिव्यात होतं. इकडून बारीनं जावं लागलं.
तर छान असं आम्ही इकडं बारीनं दर्शन पण केलेलं आहे. तर बघा, हा जुना गड आहे. तर जुन्या गडावर आम्ही म्हाळसा देवीचं खंडेरायाचं दर्शन घेतलेलं आहे. छान दर्शन पण झालेलं आहे.
चला म्हाळसा देवीचं, म्हाळसा देवी सांगत सांगितली.
हा माझा
जेजुरी गड पर्वत
मृत्यू लोक
मृत्यू लोकी दुसरे कैलास शिखर. जरा आपल्याकडनं दर्शन.
जेजुरगड पर्वत.
हम्म.
हे का लावतात वहिनी? हे तुम्हीच ठेवलंय ना?
काय हम्म काय आपला आहे.
आपल्याच आहे का?
हो हो हो.
पटकन बाजूला होत नाही की दुसऱ्याला काय करायला देत नाही.
किंवा सोशल मीडियावरील व्यासाच्या खात्यावरून फेसबुक पेज, फेसबुक ग्रुप अथवा इंस्टाग्रामवर नित्य दर्शनाचा लाभ घेऊ शकता. जय मल्हार. तीर्थक्षेत्र श्री कडेपठार.